Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर शासकीय सेवेत काम करणाऱ्या महिला, कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी किंवा उपक्रम तत्वावर असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. त्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवेत असलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न 2 लाख रुपये 50,000 असेल तर अशा महिला अपात्र आहेत. बरं, एवढंच नाही तर कुटुंबातील एखादा सदस्य इन्कम टॅक्समध्ये आयकर भरत असेल तर अशा महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे कोणती आवश्यक आहे? तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात येत आहे. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, आधार card, ration card, passport size photo, bank खाते, पासबुक झेरॉक्स, हमीपत्र अर्ज करताना लाभार्थ्याकडे असणे गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मोबाईलवरून किंवा सेतू सुविधा केंद्रावरून करता येणार आहे. तर ज्या महिलांना स्वतःचा अर्ज ऑनलाईन करता येत नाही अशा महिलांनी अंगणवाडी, ग्रामपंचायत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामधील कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन अर्ज करता येणार आहे.